पक्षाच्या प्रमुख लोकांना आम्ही आज इथं बोलावलेलं आहे. आजी माजी सगळे आमदार, खासदार, पक्षाचे पदाधिकारी आणि त्या पद्धतीची ही मीटिंग आज या ठिकाणी चालेल. आणि सगळ्या जागा कशा जिंकता येईल त्याच्यासाठी पक्षांनी आणि त्या ठिकाणी काही अडचणी असतील त्या कशा दूर करता येईल या सगळ्या गोष्टीचा आढावा या निमित्तानं घेतला जाणार आहे.
नाना काल
नाना, म्हणजे आज उमेदवारावरती सुद्धा जे आहे चाचपणी केली जाईल का त्या त्या?
बिलकुल आहे ना, आखरी पक्षाला एखाद्या उमेदवाराला तिकीट द्यायची असेल तर स्थानिक सगळ्या नेत्यांना विश्वासात घेऊनच त्या पद्धतीची तिकीट द्यावी लागते. त्याच्यामुळे आमचा पक्ष लोकशाहीचा आहे. दिल्लीतून तिकीट जाहीर करायच्यात आणि मग त्या तिथलं म्हणायचं का मला निवडणूक लाईन लढायची आहे, असंही आता परवाच्या यादीमध्ये आपण पाहिलं. हां, तर त्याच्यामुळे आमच्या पक्षात ती परिस्थिती नाही आहे. आमचा पक्ष लोकशाहीच्या मार्गाने चालणारा पक्ष आहे. तर त्याच्यामुळे ही जी काही निवडणुकीची प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया पूर्ण करणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून आज प्रदेश मध्ये सगळ्या जागेतले जे आमचे प्रमुख आहेत ते प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रमुखांना बोलवले आहे.
एकीकडे तुमची चर्चा आहे, दुसरीकडे मात्र प्रकाश आंबेडकरांनी काल तुमच्या मतदारसंघामध्ये जाऊन सभा घेतलेली आहे. कुठेतरी प्रकाश आंबेडकरांची वेगळी भूमिका पाहायला मिळते.
बघा, 6 तारखेला ते मीटिंग होणार आहे, त्याच्यामध्ये तो निर्णय होईल. त्याच्यामुळे मी आज त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही.
नाना, किती जणांची यादी तुम्ही पाठवणार आहात?
प्रकाश आंबेडकरांना असं म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीच्या 15 जागांवरती भांडण सुरू आहे, ते भांडण मिटलं की आमच्याशी चर्चा करा, असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय.
किती जणांची यादी पाठवणार आहात?
म्हणून 6 तारखेलाच ते मीटिंगला येणार आहे. त्याच्यामुळे 6च्या मीटिंगमध्ये उद्धव ठाकरेजी आहेत, शरद पवारजी आहेत, आमच्याकडून बाळासाहेब थोरातजी आहेत, त्यामध्ये ती चर्चा होईल. त्याच्यामुळे मला आता ती चर्चा या ठिकाणी करावी असं मला वाटत नाही.
नाना काल
किती जणांची यादी फायनल झालेली आहे किंवा होती आहे आणि तुम्ही वरती म्हणजे दिल्लीला किती जणांची यादी पाठवत आहात?
आता पक्षांचे सगळे आम्ही प्रत्येक जिल्ह्याचे प्रमुखांना बोलवलं आहे. त्याच्यामध्ये ते जे काही उमेदवारांची नावं सांगतील किंवा पक्षाला अधिकार देतील त्या आधारावरच त्या पद्धतीची यादीचं फायनलाइज केलं जाईल.
नाना काल काँग्रेसकडून एक बातमी, काँग्रेस आणि शिवसेनेची एक बातमी आली, ती म्हणजे की कोल्हापूरची जागा शाहू महाराजांसाठी काँग्रेसकडून फायनल झालेली आहे आणि त्याचीच वाटाघाटी करताना सांगलीची जागा ही ठाकरेंच्या शिवसेनेला देण्याची तयारी आता काँग्रेसकडून दर्शवलेली आहे.
तसं नाही आहे. त्याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये छत्रपतींनी निवडणूक लढावी ही भूमिका आमच्या तिन्ही पक्षाची होती.
छत्रपतींना कुठल्या तिकीटवर लढायचं हे त्यांनी ठरवायचं, छत्रपतींनी ठरवायचं आणि छत्रपतींनी जे ठरवलं ती जागा ही आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय करायचा, अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये निर्णय झालेला आहे. त्यात अमुक जागा त्याच्या बदली वगैरे या सगळा विषय नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की जे काही 6 तारखेला जी मीटिंग आहे त्याच्यामध्ये जवळपास फायनल होईल.
नाना नाना, भाजपची पहिली यादी जाहीर झालेली आहे, महाविकास आघाडीची अजून काही झालेली नाहीये, पण जेव्हा केव्हा होईल त्यावेळेला महाराष्ट्राचा समावेश असणार आहे का?
ना ना, हिंदी में बताइए आज.
कारण भाजपच्या यादीमध्ये ते जाणीवपूर्वक टाळल्याचं बघायला मिळतंय.
मला फारच दुःख होतं. एक देशाचे मोठे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे ते प्रधानमंत्री होऊ शकतात असं मला 2019मध्येही मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढली होती गडकरी साहेबांच्या विरोधात. तर त्यावेळेस भावी प्रधानमंत्री नितीन गडकरी अशा पद्धतीचं प्रचार त्यांचा केला गेलेला होता. आता नरेंद्र मोदीचं नाव येत आहे, राजनाथ सिंगाचं नाव येत आहे. आमच्या मुंबई तिकडे कमी पडले तर युपीमधून, तर आमच्या मुंबईतून एकाला घेऊन गेले. आता गडकरी साहेबासारख्या मोठ्या माणसाचं नाव का नाही येऊ शकलं त्यांची यादी जी जाहीर झाली त्याच्यामध्ये? त्याच्यामुळे फार म्हणजे हा एक चिंतेचा विषय. आता तर सध्या भाजप नाहीच आहे, त्यांच्या स्टेटसला आपण जाल, आता आमचे मित्र देवेंद्र फडणवीसांचं स्टेटस बघा तर मोदी परिवार असं ते स्टेटस आहे. आता भाजप परिवार नाही आहे, त्यामुळे आता ते भाजपचं नाव संपलं, आता मोदी परिवार सुरू झालेला आहे. त्यामुळे गडकरींवर अन्याय होत आहे असं चित्र पाहायला जात आहे. एवढ्या मोठ्या नेत्यांचं नाव पहिल्या यादीत येऊ नये ही गंभीर बाब आहे.
हा अन्याय काँग्रेस करणार नाही ना? म्हणजे पहिल्या यादीत महाराष्ट्राची लोक असतील का नाही असतील?
बघा, मी काही आज त्या विषयावर चर्चा मी आज करत नाही. जो अन्याय झाला त्या अन्यायाच्या बद्दलचं मी बोलतोय.
नाना, मुंबईतली जी उत्तर मध्य मुंबईची जागा आहे, मागची 2 टर्म ती प्रिया दत्त मॅडमनी लढवली होती. यंदा त्यांनी म्हटलं की मी लढवणार नाही, तर या संदर्भात काँग्रेसकडून दुसरा चेहरा कोण असणार आहे?
आमच्याजवळ एकदम चांगले चेहरे आहेत, निवडून येणारे चेहरे आहेत आणि यावेळेस ती जागा काँग्रेस पक्ष जिंकते.
पण प्रिया दत्त यांचा प्रस्ताव तुम्ही मान्य केला का, ते लढवणार?
मी सांगत आहे ना, आमच्याजवळ चेहरे आहेत, योग्य चेहरा आहे आणि आमचा तो चेहरा निवडून येईल.
ना ना, हिंदी में बताइए आज की बैठक का स्वरूप क्या है?
नाना नाना प्रकाश नाना, एक मिनिट ना, एक मिनिट, एक मिनिट. प्रकाश आंबेडकरांनी जे जितेंद्र आव्हाड यांना पत्र लिहिलंय, महाविकास आघाडीची जी बैठक झाली त्या बैठकीच्या आतमधला किस्सा त्यांनी त्या पत्रात लिहिलेला आहे. त्यात असं विचारलेलं होतं की निवडणूक झाल्यानंतर भाजप किंवा RSS बरोबर जाणार नाही असा जेव्हा प्रश्न उपस्थित झाला लिहून द्या म्हणून, तर त्यावेळेला NCPचे एक नेते आणि स्वतः संजय राऊत यांनी नकार दिलेला आहे असं कळतं आहे. काय तथ्य आहे? तुम्ही पण त्या बैठकांना होता. हा किस्सा प्रकाश आंबेडकरांनी त्या पत्रात लिहिलेला आहे म्हणून विचारते.
स्वाभाविक आहे की ज्या घटना महाराष्ट्रातल्या राजकारणात झाल्या ते होता कामा नये याची ते काळजी घेत असते असं मला वाटतं. तर काँग्रेस पक्षाला ते लागू होत नाही, काँग्रेस पक्षाची डायरेक्ट लढाई आहे. एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की भाजपला निवडून येऊन जाणारी संख्या आहे, पण भाजपला काही लोक मदतही करतात बाहेरून, अशी लोकांची संख्या आहे. ते पण एक कमिटमेंट लोकांच्या समोर आलं पाहिजे, त्याच्यावरती चर्चा व्हावी.
काँग्रेसची तयारी आहे का पण सही करायची?
आमचं तर काय सही, आमची सही आहेच. आम्हाला देशाच्या लोकांना माहीत आहे की काँग्रेस हा भाजपच्या या तानाशाह प्रवृत्तीच्या विरोधात लढणारा पक्ष आहे, हे देशामध्ये माहिती आहे. त्यामुळे आमची आयडेंटिटीला कोणालाही त्याच्यामध्ये आमची आयडेंटिटी आहे. त्यामुळे असं सर्टिफाईड करण्याची काही गरजच नाही. देशातल्या लोकांना माहिती आहे, आमचे नेते राहुल गांधीजी ज्या पद्धतीने लढतात आहेत, आज ते कोणीच लढाई लढत नाही आहे. त्याच्यामुळे आमच्यासाठी ती आयडेंटिटी नाही आहे. आणि दुसऱ्या पक्षाचंही असेल तरी आज त्यांचे घरं पूर्ण बर्बाद BJPने केली. शरद पवार जे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, हे लोक डगमगले नाहीत, त्यांचे घरं तोडून टाकली, त्यांना बर्बाद केलं, तरी ते लोक घाबरले नाहीत. आता ते घाबरले नाही तरी त्या लोकांच्या आयडेंटिटीबद्दल असं चर्चा करणं, अशा पद्धतीचा अविश्वास निर्माण करणं हे चुकीची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे ही पोरपटपणा जो आपण आपल्या राजकीय व्यवस्थेमध्ये शब्द वापरतो असा होता कामा नये. सगळे दिग्गज नेते आहेत, प्रकाश आंबेडकरजी फार मोठे नेते आहेत, शरद पवारजी ते देशाचे नेते आहेत, उद्धव ठाकरेजी सुद्धा त्यांचाही एक खानदानी बाणा राहिलेला आहे. अशा पद्धतीचं होता कामा नये याची काळजी आम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. अशा पद्धतीचा अविश्वास निर्माण करणं ही बाब चुकीची आहे.
ठीक आहे, घेऊ आता.
नाना भाऊ, हिंदी में बताइए प्लीज कि आज की आपकी जो बैठक है, कितने लोकसभा सीट्स की रिव्यू होने वाला है और क्या आप अपनी लिस्ट भी इन सब सीटों के लिए भेजेंगे?
नाना, आज का
दूसरा सवाल वंचित के बारे में है, क्या वंचित फाइनली आपके साथ आने वाला है या नहीं?
कम से कम 22 सीटों पे महाराष्ट्र के, मुंबई छोड़कर, आज यहाँ पर हम लोगों ने उस जिले के सब नेताओं को बुलाया है और उनसे चर्चा की जाएंगी. उनके तरफ से क्या नाम आते हैं, हमने जो नाम उनके तरफ से मंगाए थे उनका सर्वे भी पास पास में आना शुरू हो चुका है. तो सभी नेताओं से डिस्कशन करके आज की ये चर्चा में हम लोग वो लिस्ट हमारे हाईकमांड की तरफ हम भेजेंगे, उसी के लिए आज की मीटिंग है.
भाऊ आप
और दूसरा रहा कि वंचित के लिए 6 तारीख को उसकी मीटिंग है. खुद हमारे तरफ से बाला साहब थोरात जी उसमें मीटिंग में रहने वाले हैं.
शरद पवार जी रहेंगे, उद्धव जी रहेंगे, प्रकाश आंबेडकर जी रहेंगे और वो मीटिंग 6 तारीख को पूरी होंगी और हमें विश्वास है कि वंचित हमारे आघाड़ी के साथ रहेंगे।
आपने कहा कि 22 सीटों पर चर्चा की जाएगी आज, मुंबई छोड़कर, मुंबई 6, मतलब कुल 28 सीटों पर आप लोग कांग्रेस विचार कर रही है चुनाव लड़ने का।
नहीं, मुंबई में अभी सीट शेयरिंग का जो इशू है वो है बचा अभी, तो उसके लिए मुंबई का अलग मीटिंग लगाएंगे हम लोग। तो अभी आज महाराष्ट्र की मीटिंग है. मुंबई हमारा एक विभागीय अलग एरिया है, तो इसका मीटिंग अलग से लगाएंगे. अभी महाराष्ट्र का मीटिंग है.
इसके अलावा प्रकाश आंबेडकर ने जो दावा किया है उसमें कितनी सच्चाई है कि एनसीपी के नेता और संजय राउत रिटर्न में देने के लिए तैयार नहीं है कि हम चुनाव के बाद बीजेपी के साथ नहीं जाएंगे? क्या हुआ था, सभी विस्तार से बताइए पूरा.
नहीं, विस्तार में बताने का कोई कारण नहीं है. एक इशू इतना क्लियर है कि शरद पवार जी हो या उद्धव जी हो, जिनको इतना परेशान किया गया, उनका घर तोड़ दिया गया, उनने बड़े मेहनत से जो पार्टी खड़ी की थी वो पार्टी को तोड़ने का काम बीजेपी ने किया, ये तो सत्य है. जिनके ऊपर आरोप लगाया 70,000 करोड़ रुपए का, जिनके ऊपर ईडी की केसेस लगी गई थी, ऐसे लोगों को सबको बीजेपी में लाकर मंत्री बनाया गया. तो ये तो आप लोग देख ही रहे हो. अगर ये मुसीबत आने के बाद भी शरद पवार जी हो और उद्धव ठाकरे जी हो, ये नहीं झुके, तो ऐसे लोगों की आइडेंटिटी पूछना ये बात गलत है. एक और कांग्रेस का तो इशू ही नहीं है. कांग्रेस तो बीजेपी के विरोध की पार्टी है और पूरा देश जानता है. तो इसलिए ये भी एक सब्जेक्ट है. कुछ लोग बाहर रह के भी बीजेपी को मदद करने वाले भी लोग हैं, तो ऐसे आइडेंटिटी नहीं पूछी जाती. विश्वास के साथ, कमिटमेंट के साथ हम लोग साथ आते हैं और इस तरह से कोई स्टैम्प पेपर में लिख के देना ये गलत बात है और ऐसा अविश्वास लाना भी गलत बात है. और हम लोग ऐसे ओछी राजनीति को कोई महत्व नहीं देना चाहिए, ये मेरा कहना है.
ना, इसका सिर्फ दो अर्थ बता दिए. एक तो क्या मतलब प्रकाश आंबेडकर झूठ कह रहे कि ऐसा कोई प्रस्ताव आया था, या फिर दूसरा
नहीं, हमने कब बोला? अगर प्रस्ताव आया भी होगा तो ये विषय नहीं होता. ये इस एक में के कमिटमेंट के बारे में इस तरह का संशय व्यक्त करना है, ये बात गलत होती है. और इसके बारे में ये इस तरह का राजनीतिक ये नहीं हो सकता. जो लोगों ने आज गांधी परिवार को जिस तरह से परेशान किया गया है वो सब देश ने देखा है. हमारी नेता सोनिया जी गांधी को झूठे आरोप लगाकर जिस तरह से ईडी के ऑफिस में घंटों से बिठा कर रखते थे, वो पूरे देश ने देखा है. राहुल जी को परेशान किया जा रहा है, उनको पथराव किया जा रहा है, उनके गाड़ियों को फोड़ा जा रहा है, लाठीचार्ज किया जा रहा है. हमारी नेता प्रियंका जी को कि धक्का दिया जा रहा है। तो इस तरह की जो सब होने के बाद इससे बड़ा कमिटमेंट क्या चाहिए? तो दो दो शहादत हमने देश के लिए, इस देश के लिए, ये लोकतांत्रिक व्यवस्था के बाद फिर इंदिरा जी हो या राजीव जी, उनकी शहादत हमने दी है। तो हमसे कमिटमेंट लेने का कोई किसी का अधिकार नहीं है। हमारा कमिटमेंट देश की जनता के साथ है, हम देश के लिए है। तो ऐसी बातें हो नहीं सकती। ये इस तरह की बातें लाकर भाई तुमने हमारे को स्टैम्प लिख के नहीं दिया तो ऐसा नहीं होगा, वैसा नहीं होगा, ये ऐसा नहीं होना चाहिए। किसी के आइडेंटिटी के ऊपर इस तरह से सवाल खड़ा करना ये बहुत बड़ी गलत बात है।
सवाल खड़ा।
और मुझे लगता है कि ठीक है, उन्हें मजाक में पूछा होगा, ऐसा ही मैं बोलूँगा, बाकी क्या है।
इसके अलावा एक बीजेपी ने पूरे देश में मोदी का परिवार कैंपेन शुरू किया है। जिस तरह का बयान लालू यादव ने दिया था, उस पर आपकी क्या प्रतिक्रिया है? क्या सहमत है आप?
बिल्कुल देखो, जिस विचार ने, जिस माँ ने मुख्यमंत्री बनाया उनको, जिसका प्रधानमंत्री बनाया, उस बीजेपी को ही अब नामो निशान खत्म करना और खुद की आइडेंटिटी सामने लाकर मोदी परिवार बनाना, पार्टी का नाम ही बदल दिया है। अब सभी नेताओं का स्टेटस आप देखोगे तो आपके सभी बड़े नेता जो बीजेपी के हैं, उन लोगों ने मोदी परिवार करके स्टेटस ला लिया है। तो इसका मतलब है कि ये तो अब उनके पार्टी का है, मैं उस ज़्यादा बोलना नहीं चाहूँगा, लेकिन बीजेपी के कार्यकर्ताओं ने सोचना चाहिए कि अब उनकी स्थिति क्या बनने वाली है। बस इतना ही कहना चाहूँगा। Thank you.
Thank you. Bhandara आपला काही?
भंडारा आपला भंडारा.
Thank you.